Google सत्ता राजश्री म्हणून आमची सत्ता माझं आणि नाव होतं त्यांनी दारख मांडव देखील घातला होता जलोषाची तयारी देखील इच्छुक होते नाही त्यामुळे त्यातला मध्यमार्ग आम्ही आकारतो वर्षभरानंतर पुन्हा बोकोची निवडणूक होणार आहे त्यावेळी देखील ही आज पुढची चर्चा आज करण्यात नाही आधी जिल्हा परिषद आहे महापालिकेच्या निवडणूक आहेत अनेक पाणी पाणी वाहून जाणार आहे अवकाळीत थोडा पूर आणता अजून पाऊस पडणार आहे अजून पूर येईल महापूर येईल काय काय होणार आहे शेवटी सहकारातली समीकरण ही वेगवेगळी सातत्याने या ठिकाणी असतील माझा प्रयत्न असेल की ते आहे तसं ठेवण्याचा एक प्रमुख नेता म्हणून माझा प्रयत्न असेल की आहेच आघाडी राहावी प्रयत्न असणार मी त्याच्यावर धन्यवाद सगळ्याच विषय सांगितलं कारण की शेवटी राजेश शाहू आघाडी म्हणून या गोकुळच्या संघर्षात मी गेले पंधरा वर्ष हा संघर्ष या ठिकाणी करतोय मागच्या दहा वर्षापूर्वी विनय साहेब असतील मी असो पॅनेल आम्ही केलं होतं आमच्या दोन शिपा चंद्रकांत भोंद्रे आणि संजय बाबा म्हणजे आपल्याशी निवडून आले होते नंतरच्या पुढच्या निवडणुकीमध्ये मल्टीस्टेट या मुद्द्यावरून राष्ट्रवादी मुश्रीफ साहेब हे आमच्याबरोबर त्या ठिकाणी आले आणि या जिल्ह्याच्या या प्रमुख संस्थेवर आम्ही सगळ्यांनी मिळून सत्ता मिळवली ही मिळवत असताना एक अप्रवृत्ती बाजूला ठेवायची एक स्वतःच्या फायद्यासाठी गोकुळ जे चालवत होते टँकर साठी त्यांना बाजूला करण्यासाठी आणि दूध उत्पादकाला चार पैसे मिळवून देण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आहोत आणि ते गेल्या चार वर्षांमध्ये आपल्याला दिसून आलं असेल की अकरा बारा रुपये दर मशीनला जास आम्ही जास्त देण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि मुंबईमध्ये विस्तारीकरण असू देत किंवा अनेक चांगले प्रकल्प सोलरचा प्रकल्प असू दे पेट्रोल पंप चालू करण्याचा विषय असू दे अठरा लाखापर्यंत विक्री नेण्याचा विषय असू दे हे सगळे विषय आम्ही असतात जे पूर्वीच्या काळामध्ये एका व्यक्तीकडं हा गोकुळ होता एका व्यक्तीच्या भोवती हा गोकुळ फिरत होता आता हा गोकुळ पाच लाख शेतकऱ्यांच्या भोवती फिरवायचं काम गेल्या चार वर्षामध्ये आम्ही केलं निवडणुकीच्या निवडणुकीच्या दरम्यान सगळे आपल्या आघाडीतले सगळे नेते म्हणत होते की जे काय असेल ते बंटी साहेबांना विचारा ते आमचं सगळ्यांचं नेतृत्व करत आहेत मग एवढ्या झाल्यानंतर हा महिनाभर गोंधळ का उडाला अरुण डोंगरेंच्या कृतीनंतर काही त्याला वेगवेगळे फाटे फुटले अरुण डोंगरेंच आपण बघितलं त्यांनी त्या विषय राज्य बातमी गरज नसताना घेऊन गेले आणि मग शेवटी सगळ्यांनी सांगितलं त्यांना समजावून त्यांनी राजीनामा त्या ठिकाणी दिला त्यामुळे थोडा आता बदलत्या राजकीय परिस्थिती या सगळ्याचा परिणाम थोडाफार होणारच ठिकाणच्या नावास इतका मोठं आहे या निवडणूक प्रक्रियेमध्ये आपला आपली भूमिका किती महत्वाची नाही काल राजश्री शाहू आघाडी म्हणून आम्ही ही निवडणूक लढवली होती आणि काल आम्ही सगळेच नेते मंडळी एकत्रित ने ने बसलो कालच नाव निश्चित करून काल तो कागद माझ्याकडे देण्यात आला होता आणि मी सकाळी दोन वाजता तो विश्वासाबाजींच्याकडे दिला आणि सगळ्यांनी एकमतानं हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे त्यामुळे त्याला कुठलाही पक्षीय रंग किंवा जो बातम्यांमध्ये तसं काही नाही राजेशा नाविद मुश्रीफ निवडून आलेले आहेत आणि त्यामुळे चेअरमन पदाची धुरा पुढच्या एक वर्षाकरता आम्ही सगळ्यांनी माझ्या सकट सगळ्यांनी आम्ही निर्णय घेऊन चुएकरांचं नाव आलो इच्छुक शशिकांत पाटील चुएकर इच्छुक होते बाबासाहेब चोगले होते अमर पाटील कोडोलीचे इच्छुक होते करण गायकवाड होते अजित मरके इच्छुक त्या ठिकाणी होते शेवटी या प्रक्रियेमध्ये दोन घटक विश्वास बाबाजी आणि अरुण डोळे यांच्या बाबतीत कुणाचाही संभ्रम नव्हता कारण की त्यांना आम्ही शब्द दिला परंतु त्यानंतर प्रत्येक संचालकाला वाटत होते की शेवटचं वर्ष आम्हाला मिळालं आणि मग त्यात सरासर विचार करून आम्ही प्रत्येकाची इच्छा काल देखील अनेकांनी आपापल्या कार्यकर्त्याला मिळावा अशी इच्छा व्यक्त केली आणि शेवटी आम्ही सर्वांमध्ये ठरवले की नाविद मुश्रीफांना जबाबदारी द्यायची का आणि सतेज पाटील त्याच्यामध्ये आढळले मला वाटत नाही तसा काय विषय या गोकुळच्या बाबतीत या ठिकाणी कारण की शेवटी केडीसी बँक आहे अनेक साखर कारखाने आम्ही एकत्रितपणे या ठिकाणी लढतो मला वाटते तो अँगल अरुण डोंगळेंच्या राजीनाम्यानंतर थोडाफार अरुण डोंगळेंनी निर्माण केला त्यामुळे तो विषय जरा राज्य पातळीवर गेला नाही तर तसा काय त्याला आहे असं वाटत मला कारण नाही कालच्या बैठकीत कुठेही राज्य पातळीवरच्या नेत्यांचा उल्लेख हा मुश्रीफ साहेबांच्या कडून विनय कोरेंच्याकडून कडून किंवा चंद्रित नायक यांच्याकडून झाला नाही मी त्यांना तसं विचारलं तसा कुठलाही विषय त्यांच्याकडून झालेला नाहीये मला सांगितलेलं तर ते मी सत्य समजून पुढे जातो पण मग राज्य नेत्यांचा जर विरोध किंवा तशा पद्धतीची त्यांचा त्यांची प्रतिक्रिया हस्तक्षेप नसेल मग शशी प्रकांत पाटील चोळेकरांच नाव जाहीर करणं अजितदादांनी त्यांना भर सभेमध्ये शुभेच्छा देणं आणि मग करबीरला विश्वास आबाजींना मिळालं होतं असा एक विषय झाला राधानगरीला अरुण डोंगरेंना मिळाला असा एक विषय झाला होता आणि म्हणून मग इतर तालुक्याला संधी द्यायची मग मी म्हटलं तसं अमर पाटील इच्छुक होते शहवाडीतून इच्छुक होते परत पन्हाळ्यातून अजित नरके इच्छुक होते आणि मग यातून आम्ही सगळ्यांनी काल एक जवळ तास दीड तास आमची बैठक चालली तेवढ्यासाठी की एकमत करणं आणि म्हणून एकमताला आम्ही या नावावर शिक्कामो कुठल्या